नमस्कार मंडळी, ज्वारी हे अत्यंत पौष्टिक धान्य आहे. आज आपण ज्वारीपासून बनवणारी झटपट व स्वादिष्ट रेसिपी बघणार आहोत. तर उशीर न करता चला व्हिडिओ सुरू करू. इथं मी एक वाटी ज्वारीची असं भरड काढून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीकही नाही, खूप जास्त मोठंही नाही, जसं गदग रवा किंवा मोठं रवा असतं त्याचप्रमाणे मी इथं दळून घेतलेलं आहे छोट्या गिरणीवरती. तुम्ही मिक्सरमध्येही काढून घेऊ शकता. इथे मी ज्वारीचे कन्या असं बनवणार आहे. इथे मी एक वाटी असं एका पातेल्यामध्ये घेऊन एक वाटी पाणी घालून ह्याला भिजत ठेवणार आहे, साधारण एक ते दोन तास असं. तुम्ही इन्स्टंट कुकरमध्येही लावून घेऊ शकता. इथे मी मातीच्या भांड्यात शिजवणार आहे म्हणून मी इथं दोन तास भिजत ठेवलेला आहे. ज्या वाटीनं मी ज्वारीचं जे रवाळं काढून घेतलेलं आहे त्याच वाटीनं मी चार वाट्या इथं पाणी घेतलं आहे. आता हे छानपैकी दोन तास झालेलं आहे भिजलेलं आहे. आता छानपैकी भिजलं गेलं आहे. ह्याला खूप जास्त वेळ लागणार नाही शिजायला म्हणून दोन तास मी भिजत ठेवलेलं आहे. इथे मी गॅस चालू करून मी इथं भांडी ठेवणार आहे. ज्या भांडीमध्ये मी इथं पाणी ठेवलेलं आहे, ज्या वाटीनं घेतलं आहे भरड त्याच वाटीनं चार वाट्या असं पाणी वापरलं आहे. आता ह्याला झाकण झाकून उकळी येईपर्यंत ठेवायचं. ह्या पाण्याला आता उकळी आलेले आहे. जे भिजत ठेवलं होतं एका चमच्याने मध्ये हलवत ह्याला घालून घ्यायचं, अशाच पद्धतीनं घालून घ्यायचं. आता ह्याला साधारण पंधरा ते वीस मिनटं शिजून घ्यायचं. खूप छानसं शिजून घ्यायचं. जितकं शिजल तितकं छान टेस्ट लागतं ह्याचं आणि खायला पण अप्रतिम असं लागतं. आणखी थोडं मी पाणी वापरले. सा टोटल ह्याच्यामध्ये मी सहा वाट्या पाणी वापरले. एक वाटी ज्वारीच्या कन्यासाठी सहा वाट्या पाणी वापरलं गेलं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून, चवीप्रमाणे मीठ घालून साधारण पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये असं मीठ घालून आणि जास्तीचं पाणी घालून एक ते दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ शकता. आता ह्यामध्ये घालण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहे. मी अगोदर इथं पांढरं मीठ वापरलं आहे, त्यामुळं काळं मीठ अगदी थोडंसं घेतलं आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतले आणि दो एक इंच अद्रकचे तुकडे घेतले बारीकसर करून.
आणि दहा ते पंधरा कढीपत्त्याचे पानं घेतले, असं चुरून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये घालायचं आणि ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं. आणखी ह्याच्यामध्ये कोथिंबीर मी ॲड केलं आहे. ह्या सगळ्यामुळं ना कन्यामध्ये खूपच छान टेस्ट लागतं खाण्यासाठी. असं बारीकसर वाटून घ्यायचं. वाटून घेतल्यानंतर हे सगळं वाटून घेईपर्यंत तो आता हे शिजलं गेलं आहे कन्या असं. आता हे छानपैकी ह्याला गुटळे आलेले आहेत. आता कडेनं सगळी कडेनं गुटळे आलेले आहेत आणि एकदम छान शिजलं गेलं आहे. आता जे आम्ही वाटण तयार करून घेतलं आहे ते घालणार आहे यामध्ये. हे घातल्यानंतर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी खूपच छान पौष्टिक असं रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल अशी डिश आहे. मी ह्याच्यासोबत खाण्यासाठी दह्याला अगदी दह्या दह्याला मी साधी फोडणी देणार आहे. इथं अगदी एक चमचा असं तेल घातलं आहे, मोहरी जिरे घातलं आहे आणि एक मिरची घातलं आहे आणि दह्यावरती घातलं आहे. मग आजची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्ही हे दह्यासोबतही खाऊ शकता किंवा मसाले ताक, साधं ताक किंवा दूध, खूप जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने खा खाल्लं जातं ह्याच्या ह्याच्यासोबत. आणि खाण्यासाठी एकदम छान आणि साधी सोपी रेसिपी आहे. रोज रोज कधी कधी भात वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर हा नक्की करून बघा, तुम्हाला पौष्टिक असं आहे. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्याला आवडेल आणि पोट भरेल अशी रेसिपी आहे. एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.